महाराष्ट्राच्या राजकारणात जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांची जालन्यामधूनच खासदार शरद पवार यांनी उमेदवारी रद्द केल्यामुळे हा विषय समोर आल्याने महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीत सर्वात मोठा भूकंप होण्याची दाट शक्यता आहे. आता या विषयावरती केंद्रातले माणिकरावजी ठाकरे असतील किंवा इतर नेते कोणती भूमिका घेतात, काय कारवाई करतात हे समोर येणारच आहे. याशिवाय लोकसभेचे नेते राहुल गांधी आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांची भेट होणार आहे. राहुल गांधीला जालना लोकसभेचे नेते कोणती मागणी करणार आहे आणि कोणता सल्ला देणार आहे हे पण समोरच येणार आहे. आता शरद पवार आपली भूमिका काय व्यक्त करतात, कारण सांगलीची जागा ही शिवसेनेला देण्यासाठी जालना लोकसभेतील काँग्रेसला ही जागा देण्यात आल्यानेच संतोष कोल्हे यांचा राजकीय मार्ग अर्थात दिल्ली जाण्याचा मार्ग हा राजकीय नेत्यांनी बंद केल्याचं निष्पन्न समोर झाल्यानेच खासदार कल्याण काळे यांना संतोष कोल्हे यांच्या पाठिंब्यामुळेच ते जालन्यातून विजय झाले हे पण तितकंच खरं आहे असं माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे हे म्हणतात. कारण दोन्ही नेते मंडळी तेव्हा जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांच्या संपर्कात होते. आता या विषयावर माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी केंद्रीय मंत्री काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल.